अतिवृष्टी व पुरामुळे बार्शी तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे आणि शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्यासाठी बार्शी तालुक्याचे माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून दानशूर व्यक्तींना मदतीचा हात पुढे करण्याची हाक दिली होती आणि त्याला प्रतिसाद देत आज श्री भगवंत देवस्थान ट्रस्टच्या वतीने 10 लक्ष रुपये तर बडवे मंडळी व समस्त पुजाऱ्यांच्या वतीने 25,000 रुपयांचा धनादेश बार्शीचे तहसीलदार FR Shaikh व प्रांताधिकारी सदाशिव पडदुणे यांच्याकडे माजी आमदार राजेंद्र राऊत यांच्या उपस्थितीमध्ये श्री भगवंत मंदिरामध्ये सुपूर्द करण्यात आला. यावेळी बोलताना बार्शी शहर व परिसरातील दानशूर व्यक्तींनी पुढे येऊन शेतकऱ्यांना मदतीचा हात द्यावा अशा प्रकारचे भावनिक आवाहन माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी बोलताना केले.
आज या ठिकाणी सुरुवातीला मी आपल्या सर्वांचा महत्त्वाचा सण दसरा, या दसऱ्या सणाच्या निमित्तानं सर्व माझ्या तालुक्यातील संपूर्ण बंधू भगिनींना, सर्व हितचिंतकांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझ्या शेतकरी बांधवाला कुठलंही संकट येऊ नये अशी या ठिकाणी या मंदिरामध्ये या भगवंतचरणी मी प्रार्थना करतो आणि भगवंताला एवढं साकडं घालतो की आमचा हा बळीराजा सुखसमृद्धीमध्ये राहू दे, आलेलं संकट जाऊ दे अशी या ठिकाणी प्रथम भगवंतचरणी प्रार्थना करतो. आज या ठिकाणी आपल्या बार्शी तालुक्यानं नेहमीच कुठलंही संकट आलं तर त्या संकटाला मदत करण्याचं धोरण या ठिकाणी अवलंबलेलं आहे. त्याचाच भाग म्हणून आज या ठिकाणी तालुक्यामधून आज भगवंत देवस्थानतर्फे 10 लाख रुपयाचा अतिवृष्टीकरता या ठिकाणी निधी दिलेला आहे. त्याचा चेक आता माननीय प्रांत साहेब, तहसीलदार साहेबांकडे सुपूर्द केलेला आहे. सर्व भगवान ट्रस्टीचे आदरणीय दादा साहेब या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. त्याचबरोबर सर्व बडवे समितीच्या माध्यमातून सुद्धा 25,000 रुपयाचा निधी दिलेला आहे. त्याचबरोबर हमाल तोलार आणि टेम्पो चालक यांनी सुद्धा 31,000 रुपयाचा निधी दिलेला आहे. त्याचबरोबर डॉक्टर यादव साहेबांनी सुद्धा स्वतःचा वाढदिवस साजरा न करता स्वतः व्यक्तीच्या 5 लाख रुपये आणि मंदिर सत्कार समितीनं जो सत्कार आयोजित केलेला होता तो सत्कार थोडा एकदम साध्या पद्धतीने करून राहिलेली शिल्लक 5 लाख रुपयाची रक्कम त्या ठिकाणी दिलेली आहे. काही व्यक्तीच्या आणखीन लाख, 2 लाख, 2 लाख रुपये असे काही निधी या ठिकाणी मग आमच्या माहितीप्रमाणे जवळपास तालुक्यातून आता एक 25 एक लाख रुपये जमा होताना दिसतात. माझी सर्व तालुक्यातील उद्योजक बंधू भगिनी ज्यांना काही अडचणी नाही अशा दातृत्व व्यक्तींनी, कारण मी मगाच म्हणलं की बार्शी तालुका हा कधी पाठीमागं राहिलेला नाही मदत करण्यामध्ये. आज या ठिकाणी आताही मी नाना राऊताबरोबर चर्चा केली, त्यांचीसुद्धा 5 लाख रुपयाचा चेक आता थोड्या वेळानं रावसाहेब तुमच्याकडं येईल. आणखीनही मीही व्यक्तिशः असेल, त्याचबरोबर माझा मित्रपरिवार आणि बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून जवळपास आपण 1 कोटी रुपयाचा निधी देण्याचा प्रस्ताव आपण शासनाला त्या ठिकाणी पाठवतोय. अशा रीतीनं जवळपास माझ्या माहितीप्रमाणे कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी आणि व्यक्तिशः जे आता भगवान देवस्थान, डॉक्टर साहेब, नाना राऊत, आम्ही असेल किंवा आमचा मित्रपरिवार असेल, या ठिकाणी सगळेजण एकत्रित येऊन कमीत कमी म्हणजे माझ्या माहिती कमीत कमी 51 लाख रुपये कमीत कमी आणि जास्तीत जास्त बाजार समिती सोडून कमीत कमी 51 लाख रुपये आणि जास्तीत जास्त 1 कोटीपर्यंत आमचं टार्गेट आहे. आणि बाजार समितीचा जर आकडा आपण त्या ठिकाणी घेतला तर जर त्याला 1 कोटीची मान्यता मिळाली तर आपल्याला कमीत कमी आपण 1.5 कोटी ते 2 कोटी रुपये माननीय या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे मुख्यमंत्री सहाय्यता निधी म्हणून आपण त्या ठिकाणी माननीय पालकमंत्री जयाभाऊ यांना बरोबर घेऊन काही आपल्या बार्शीतले जी काही ज्यांनी योगदान दिलेलं आहे याबरोबर या सर्वांना घेऊन येणाऱ्या एक 8 दिवसामध्ये हा निधी त्या ठिकाणी मुख्यमंत्री सहाय्यता निधी करता आपण सुपूर्द करणार आहोत. माझी या ठिकाणी सर्वांनाच नम्रतेची विनंती आहे पुन्हा एकदा की आज या ठिकाणी आपण आपला जो अन्नदाता आहे किंवा ज्या ज्या बळीराजाच्या जीवावरती आपली सगळी अर्थव्यवस्था देशाची चालते, त्या बळीराजाला संकटात असताना ज्या पद्धतीने या बार्शीनं पुढाकार घेतला किंवा सगळेजण आम्ही पुढाकार घेऊन जास्तीत जास्त मदत या ठिकाणी मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये देण्याचा प्रयत्न करतो. असाच सर्वांनी या ठिकाणी या भगवान देवस्थानचा आणि सर्व बार्शीकरांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून पुढाकार घ्यावा अशी या ठिकाणी सर्वांना नम्रतेची विनंती करतो.
बार्शी तालुक्यामधील ते महाराष्ट्रामध्ये गेल्या सप्टेंबर महिन्याच्या 1 तारखेपासून अतिवृष्टीमुळं वेगवेगळ्या भागामध्ये नुकसान झालेलं आहे. यासाठी वेगवेगळ्या संघटना, वेगवेगळ्या समित्या, वेगवेगळे संस्था आणि वेगवेगळे लोक मदतीसाठी पुढे येत आहेत. या ठिकाणी आज तर मी संपूर्ण तालुक्याला दसऱ्याच्या शुभेच्छा देतो. आदरणीय लोकनेते भाऊ आणि या ठिकाणी उपस्थित तहसीलदार, आज मंदिर समिती मला वाटतं आपल्या जिल्ह्यातली पहिली मंदिर समिती की त्यांनी पहिल्यांदा लगेच 10 लाख रुपये या निधीसाठी मुख्यमंत्री सहायता निधीसाठी दिलेले. दुसऱ्या मंदिर समितीला सुद्धा आपण काय केलेलं आहे, एक आदर्श घालून दिलेला आहे. त्याशिवाय काल हमाल संघटनेने, ड्रायव्हर संघटनेने 31,000 रुपये दिले आणि बार्शीमध्ये ही बडवे संघटनेने आज 25,000 रुपये दिले. म्हणजे छोटे मोठे सगळे घटक आता ह्याच्यामध्ये सहभागी होत आहेत. बार्शीमधनं एक मोठी चळवळ व्हावी आणि आपल्या जिल्ह्यामधून सगळ्यात जास्तीत जास्त बार्शीतून कशा पद्धतीनं या निधीला मदत जाईल यासाठी आदरणीय भाऊनं आवाहन केलेलं आहे की आपण सगळे मिळून जाऊन माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हातामध्ये हा निधी पालकमंत्री महोदयांच्या मार्फत देऊ. तर मला वाटतं बार्शीतल्या सर्व संघटना, जे काही व्यापारी मंडळ आहे, जे जे उद्योजक आहेत, MIDC आहे, बाकीचे वैयक्तिक उद्योजक आहेत, या सर्वांना आवाहन करतो की अशा पद्धतीनं आपल्यातून मदत जावी. धन्यवाद.
नमस्कार. आज आपण सर्वजण पाहत आहोत की अतिशय अतिवृष्टी झाल्यामुळं अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. या लोकांना मदतीची अत्यंत गरज आहे. घरं वाहून गेलेली आहेत, सर्व संसार वाहून गेलेला आहे, विद्यार्थ्यांचे दप्तरं वाहून गेले आहेत. अशा लोकांना मदत करणं आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. म्हणून बार्शीकरांच्या वतीनं आणि भगवंत मंदिराच्या ट्रस्टच्या वतीनं आम्ही आज मुख्यमंत्री सहायता निधी म्हणून 10 लक्ष रुपये माननीय प्रांतसाहेब आणि तहसीलदार साहेब यांना सुपूर्द करत आहोत. इथून पुढं परमेश्वरांनी जे अडचणीत आहेत त्यांना मदत करण्यासाठी इतरांनीही पुढं यावं आणि त्यांना सर्वांनी मिळून सहकार्य करावं अशी भगवंत चरणी प्रार्थना करतो. आपण सर्वजणही या यज्ञामध्ये थोडंसं खारीचा वाटा घ्यावा अशी विनंती करून थांबतो.
श्री भगवान की जय.
हो, आहे.
आज सर्वप्रथम सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्याला आपल्या बार्शी तालुक्यावर आणि महाराष्ट्रावर जी पूर परिस्थिती आपल्याकडे निर्माण झाली, त्या संकटात आपला बळीराजा आज फार संकटात आहे आणि त्या संकटातून बळीराजा आपल्या शेतकऱ्याला मदत म्हणून आज श्री भगवान मंदिर बडवे समिती पुजारी मंडळाच्या वतीनं फुल नाही फुलाचे पाकळी म्हणून एक खारीचा वाटा म्हणून आपले तहसीलदार साहेब आणि प्रांत साहेब यांना आपण एक मदतीचा निधी एक साधारण 25,000 रुपये हे मुख्यमंत्री सहायता निधीसाठी आपण प्रांत साहेबांच्या हातात दिलेला आहे. आणि भगवंताकडे अशी प्रार्थना केली करतोय की ह्या बळीराजाला सर्व संकटातून लवकरात लवकर मुक्त व्हावं आणि ह्या बळीराजाची दिवाळी लवकरात लवकर गोड व्हावी अशा भगवंतांनी प्रार्थना करतो. दोन शब्द संपवतो.